सासूबाई असावी पण. प्राजक्ता, सौदामिनी, अंजली, अनुराधा आणि प्रियंका ह्या लहानपणापासून जिवलग मैत्रिणी. म्हणजे ते आपले म्हणतात ना लंगोटियार, अगदी तसं. लहान होत्या तेव्हापासून शाळेत सोबत होत्या, तर कॉलेजपर्यंत पाच मुलींची मैत्री ही अख्ख्या कॉलनीमध्ये फेमस. त्यांचं बसणं, उठणं, चालणं, बोलणं सगळं हे नेहमी सोबत असायचं. फक्त झोपायला काय त्या एकमेकींना सोडायच्या. कॉलेज संपले आणि सगळ्यांचे लग्न झाले. प्रियंका आणि प्राजक्ताचं गावातच लग्न झालं, तर अंजली आणि अनुराधा गावाच्या थोड्या अंतरावर असलेल्या वेगवेगळ्या गावात होत्या. सौदामिनी मात्र त्यांच्यापासून बरीच लांब गेली होती. आता साधारण लग्न होऊन चार वर्ष झाली होती, पण त्या कधीच सर्वजणी एकत्र आल्या नव्हत्या. प्राजक्ता आणि प्रियंका भेटायच्या अधूनमधून, मात्र जवळ असूनही अंजली आणि अनुराधा कधी भेटल्या नाहीत. यावेळी मात्र प्राजक्ताने ठरवलं की वर्षाचा शेवट हा आपण एकत्र येऊन एन्जॉय करायचा. म्हणून तिने प्रियंकाला फोन केला. हॅलो प्रियंका, ऑफिस सुटलं की येते का जरा भेटायला आपल्या नेहमीच्या ठिकाणी? कधी, आज का? हो. अगं आज नाही जमणार मला. प्रियंका, तुला कधी जमतं गं? फक्त घर घर आणि घर. पण चिडू नकोस गं, तुला माहीत आहे ना माझी सासू कशी आहे. मग तरीही ही बोलते. अगं पण म्हणजे तुला आज काय कधीच जमणार नाही का? तू बोल ना, काही काम होतं का? म्हणजे काम असेल तरच तुला फोन करायचा का? तसं बोलायचं नाही का? प्राजक्ता, चिडू नको ना यार तू. बरं, मला असं वाटते की आपण पाच जणी मिळून जरा धम्माल करूया वर्षाच्या शेवटी. अगं आपण प्रत्येक दिवस झाले बोललो नाही, भेटलो नाही एकमेकींना. हो अगं, माझ्या तर मनात कित्येक गोष्टी आहेत ज्या मी साठवून ठेवल्यात. घरात नवऱ्याशी बोलायची हिंमत नाही, सासूबाई तर भलतंच चालतं, माहेरी सांगू सांगू शकत नाही कारण आईला एक हृदयविकाराचा झटका येऊन गेला.
बरं तू नको काळजी करू, आपण करू सगळं नीट. तुला जमेल ना पण? मी नक्की नाही सांगत, पण प्रयत्न नक्की करेल. ओके चल बाय, टेक केअर. प्राजक्ताच्या मनात असंख्य प्रश्न आले. एवढं का सहन करते ही बाई? लहानपणापासून तिने कधी स्वतःच्या मनाचा विचार केला नाही आणि आता तर काही बोलायला गेलं तर हे सासर आहे. मग तिने अंजली आणि अनुराधाला फोन केला. हाय अंजली, हाय प्राजक्ता. अगं कशी आहेस आणि कुठे आहेस? बऱ्याच दिवसांनी आठवण झाली. हो अगं मला आठवण आली तरी तुला तर अजिबातच येत नाही. तसं नाही गं, तुला तर सगळे माहीत आहे घरचे. ते तर चालायचंच गं. आपण येत्या बुधवारी भेटत आहोत. सगळ्या सगळ्या म्हणजे कोण? आपली गँग का? कुठे? आपण एकमेकींच्या घरी भेटूया का? नको गं, उगाच घरी प्रॉब्लेम. बरं तुला जसं योग्य वाटेल ते ठरव. नंतर प्राजक्ताने अनुराधाला फोन केला. हाय अनु, आपल्याला भेटायचं आहे आणि यावेळी काही कारण नकोय, तुला यायचं आहे. नाही अगं नको वाटते घरातून निघताना. का अगं, काही प्रॉब्लेम झाला का? अगं संसार म्हणजे प्रॉब्लेम होऊन बसलाय माझ्यासाठी. बरं बरं, काळजी घे. हो, भेटू तेव्हा बोलू. आता फक्त सौदामिनी राहिली, तिला फोन लावणार तोच तिला सौदामिनी दिसली. हाय सौदामिनी, अगं इकडे कधी आलीस तू? तुला एकदा पण सांगावंसं नाही वाटलं का? किंवा आपण भेटावं? अगं वाटलं ना, असं होईल का कधी? तुम्ही दोघी इकडे आहात म्हणून मी आले इकडे. आणि तुमच्या सौदामिनीच्या डोळ्यात पाणी आलं. अगं काय झालं? काही नाही, या ना घरी, खूप बोलायचं आहे, खूप मनात आहे, तुझ्याजवळ व्यक्त करायचं आहे. अगं म्हणून यावर्षी मी ठरवलं सगळ्यांना एकत्र आणायचे. हो नक्की येईल. एवढं बोलून प्राजक्ता निघून गेली. प्राजक्ताने यावेळी एक ग्रुप बनवला, त्यावर तिने पोस्ट केलं, या गुरुवारी सगळ्यांनी सौदामिनीच्या घरी जायचं आहे, कुणालाही काही हरकत नाही असं मी.
समजून बोलणं होईल. सगळ्यांनी अंगठे दाखवून होकार कळवला. खरं तर सौदामिनी आता गेली महिन्याभरापासून इकडेच शिफ्ट झाली होती. गुरुवार आला परत प्राज प्राजक्ताने मेसेज टाकला, मी निघते आहे, तुम्ही पण निघाला असाल. फक्त प्रियंकाचा मेसेज आला नाही. हो मी आलेच, पण मला लवकर निघायला लागेल, घरी सासूबाई आहेत ना. अगं तू आधी निघ मग बघू. बाकी दोघी अंजली आणि अनुराधा या दोघींचं कॅन्सल झालं. प्रियंका आणि प्राजक्ता दोघी बाहेरच भेटल्या आणि मग सौदामिनीच्या घरी पोहोचल्या. दरवाजावरची सौदामिनीची सासूबाई पडतच आल्या आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर सासूबाई म्हणाल्या, या गं पोरींनो आत. दोघींनी एकमेकींकडे बघितलं आणि आत गेल्या. आत जाताबरोबर समोर भिंतीवर सौदामिनीच्या नवऱ्याला हार घातलेला होता. दोघींना खूप वाईट वाटले. पोरींनो बसा तुम्ही, मी पाणी आणते. नको मावशी, राहू द्या. अगं असं कसं, सौदामिनीच्या मैत्रिणी तुम्ही, तिच्या बहिणीसारख्याच आहेत, तिला तुम्हीच सांभाळा. मावशीच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी पदराला डोळे पुसले आणि म्हणाल्या, तिला सांगू नका पोरींनो, पण खरं सांगायचं झालं तर आम्ही दोघी पण खूप खचलो ग. तिला फक्त वर्षाचं बाळ आहे, अनय. माझा मुलगा युद्धात मारला गेला. पण पोरीनं डोळ्यात एक अश्रू थेंबसुद्धा आणला नाही, कारण मला वाईट वाटायला नको. आणि मलासुद्धा मन भरून रडता आलं नाही, कारण तिला वाईट वाटायला नको. पण आता अश्रू नाही आवरता आले. तिला नाही आवडत मी रडलेलं. मावशी तुम्ही खरंच खूप हिमतीच्या आहात. थांबा मी पाणी आणते. मावशी मावशीने पाणी आणलं, त्यांना दिलं. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. मावशी धावतच गेल्या आणि दरवाजा उघडला तर सौदामिनी होती. ती घरात आली. अरे वा, कधी आलात? थोडा वेळ झाला. मावशीने पाणी दिले. सौदामिनी तू हातपाय धुवून घे, बिनू उठेल तेवढ्यात, मग तुला काही बोलू देणार नाही. तू गप्पा मारून घे. सौदामिनी गेली, फ्रेश होऊन आली. अगं काय घेणार सांगा पटकन, बनवून आणते. अगं आपण बोलायला भेटलो, आधी गप्पा मारू. आणि सौदामिनी, अगं आम्ही तुला एवढं परकं झालो का की तू सगळं लपवलंस आमच्यापासून? नाही गं, बोलले असते, मन मोकळं केलं असते तर अश्रू आवरता आले नसते. आणि आई म्हणजे सासूबाई हार्टच्या पेशंट आहेत, त्यांना जपणं माझं कर्तव्य आहे. घरी असलं ना की अजिबात आम्ही दोघी तो विषय नाही काढत. तेवढ्यात सासूबाईंनी मस्त गरमागरम भजी आणली. मावशी, अहो तुम्ही कशाला त्रास घेतलात? अगं त्रास कशाला, बऱ्याच दिवसानंतर आमच्या घरी कुणी आलं, खूप बरं वाटलं ग. तुम्ही निवांत गप्पा मारा, मी आहे बिनूजवळ. सौदामिनी, अगं तू किती नशीबवान आहेस. कधी कधी तर वाटतं मावशी तुझी सासू आहे की आई. अगं देवानी मला आई नाही दिली, पण सासूच्या रूपात आईची माया द्यायला विसरला नाही. त्यांनी खूप केलं माझ्यासाठी आणि माझ्या लेकरासाठी. तुला सांगू का, मुलांची आठवण आली की जातात फोटोजवळ आणि रडतात. अगं मला माहीत नाही होऊ म्हणून रात्री अश्रू लपवून झोपतात. पण मला कळतं ना, एका आईच्या पोटचा गे गोळा केला की किती त्रास होतो. अगं आमच्यात आधी एवढं नव्हतं पटत, मात्र जेव्हा हे गेले तेव्हापासून आमच्या नात्याची बीन एवढीच घट्ट झाली आहे ना की आम्ही मायलेकीच झालो. मी घरी यायच्या आधी सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवतात. मी कितीही रागावलं तरी ऐकत नाहीत. का तर तुला मुलासोबत वेळ मिळाला पाहिजे म्हणून घरी आलं की जेवायचं आणि त्याच्यासोबत वेळ घालवायचा. अगं खरंच नशिबाने नवरा घेतला हिरावून, पण आईच्या मायेचा पदर नेहमीसाठीच डोक्यावर ठेवला. तेवढ्यात प्रियंकाचा फोन वाजला. तिच्या सासूबाईचा फोन होता. त्यांनी तिला घरी बोलावलं. बरं तुम्ही मारा गप्पा, मी निघते आता. रविवारी माझ्या घरी या. थांब प्रियंका, मी पण निघते ग, बराच उशीर झालाय. आणि हो, सौदामिनी येताच.
पण आण. नाही गं, आईचा नाही करमत त्याच्याशिवाय. ओके चल. बरं आम्ही निघतो आता मावशी, भेटू नंतर. बाळांनो सांभाळून जा. हो मावशी. चल बाय सौदामिनी. दोन्ही निघाल्या आणि घरी पोहोचल्या. संध्याकाळ झाली होती. प्राजक्ताने घरी गेल्याबरोबर घर आवरलं, स्वयंपाक केला, मुलाला खाऊ घातलं. तोपर्यंत तिचा नवरा ऑफिसमधून घरी आला, फ्रेश झाला. आता रात्रीचे साधारण नऊ वाजले होते. प्राजक्ताने जेवण गरम केलं. सासूबाई आणि तिचा नवरा प्रवीण जेवायला बसले आणि मुलगा टी व्ही बघत बसला होता. अर्ध जेवण होत नाही तोच प्राजक्ताचा फोन वाजला. ए बाळा, बघ ना रे कुणाचा फोन आहे. मम्मा, अगं अनुराधा मावशीचा आहे. आण बरे पटकन. एवढ्या उशिरा फोन केला, काहीतरी अडचण आली असेल हिला. अगं जेवताना फोन घेऊ नये, एवढं साधं कळत नाही तुला. प्राजक्ताने सासूबाईंकडे जरा रागात बघितलं आणि फोन उचलला. हॅलो, बोल अनु, एवढ्या रात्री काय अडचण आली? अनु फोनवर रडायला लागली. अनु, अगं काय झालं? बोल ना, बोलण्याशिवाय कसं कळेल? मी फोनवर नाही सांगू शकत. अगं मला राहवलं नाही म्हणून मी फोन केला. जरा उशीर झाला, सॉरी गं. अगं उशीर झाला हे महत्त्वाचं नाही, तू आधी सांग काय झालं? तू जरा येते का मला भेटायला? कधी येऊ सांग. उद्या कधी पण ये. आणि हो, कुणाला अजून काही सांगू नको, उगाच सगळ्यांना टेन्शन. तू घेत नाही टेन्शन म्हणून मी तुला सांगितलं. अगं हो बाई, माहीत आहे मला. हो, उद्या सकाळी ये भेटायला. हे बघ, आज माझी सुट्टी होती, उद्या मिळाली तर ठीक, नाही तर हाफ डे करून येते. हो चल बाय. बाय. आणि अजिबात घाबरायचं नाही, आम्ही आहोत सोबतीला. इकडे सासूबाई, काय झालं तिला भरल्या घरात राहायला? किती मस्त नवरा आहे, सासूबाई आहेत. आई, हे काय बोलता तुम्ही? आपल्याला अजून काही माहीत नाही काय झालं, कुणाचा दोष आहे, कुणाची चूक आहे हे आपण ठरवू शकतो का? अगं घरात भांडणं झालं असेल, दोष हा सुनांचा असतो. ह्या सुना.
कानामागून येतात आणि तिखट होतात. थोडं काही बोललं की नवऱ्याला सांगतात, नाहीतर कधी माहेरी सांगतात. आई मुलाचे नातेसुद्धा तोडून टाकतात. आई विषय कुठे नेत आहात तुम्ही? आता दोघींचं नक्कीच भांडण सुरू होणार त्याआधीच प्रवीण बोलला, प्राजक्ता अगं जेवण करून घे, गार होईल. प्राजक्ताने जेवण केले आणि सगळं आवरायला घेतलं. प्राजक्ताच्या डोळ्यात हाच विचार होता की काय झालं असेल. मनातलं तिने प्रवीणजवळ बोलून देखील दाखवलं. मम्मा अगं चल ना, मला खूप झोप आली, चल ना झोपू. हो बाळा चल ना, उशीर झाला आज, सॉरी. तो लगेच आईच्या कुशीत आला आणि काही वेळात झोपी गेला. मात्र आज प्राजक्ताला झोप येत नव्हती. प्राजक्ता अगं जास्त विचार करू नको, उद्या जात आहेस ना भेटायला? हो, पण मन नाही लागत आहे. देवाचं नाव घे, येईल झोप. प्राजक्ता झोपी गेली आणि सकाळ होताच ती घरचं सगळं आवरून ऑफिसला गेली. तिथेही तिचं मन लागेना. तसा तिला हाफ डे करायचा होता. तो संपल्यावर लगेच तिने ॲटो पकडून अनुकडे धाव घेतली. प्राजक्ता निघाली ते थेट अनुराधाच्या घरी. जाताना तिने प्रियंकाला फोन लावला आणि मध्येच कट केला, कारण तिच्याही घरी वातावरण फारसे चांगले नव्हते. प्राजक्ता अनुराधाच्या घरी पोहोचली. तिने दरवाजा वाजवला आणि काकूंनी लगेच दरवाजा उघडला. प्राजक्ता, बरं झालं बाई तू आलीस. तुला तर माहीत आहे अनुचा स्वभाव किती शांत आहे. तीच हिला ते तेच हिला भोवलं ग. आणि काकू दरवाजात रडायला लागल्या. काकू काकू अजिबात रडू नका. अहो काय झालं काहीच कळत नाही आहे. तुम्ही शांत व्हा आधी आणि ती कुठे आहे ते सांगा. ये बाळा घरात, ती बसली आहे बेडरूममध्ये. प्राजक्ता घरात गेली आणि बेडरूमचा दरवाजा वाजवला. अनुने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर ती प्राजक्ताच्या गळ्यात पडली आणि मोठमोठ्याने रडायला लागली. प्राजक्ताने तिच्या डोळ्यांवरून हात फिरवला. अनु शांत हो, अगं तू आधी काय झाले ते तर सांग.
आणि तुझ्या चेहऱ्यावर आणि अंगावर कसले वाण आहेत? अनु शांत झाली. आईने पाणी आणलं. अनुने दोन घोट पाणी पिलं. थोडा वेळ अगदी शांत राहिली आणि बोलायला सुरुवात केली. प्राजक्ता, अगं त्या लोकांनी मला घराबाहेर काढले. काय? कशासाठी? काय झालं? अगं तुला तर माहीत आहे ना, माझ्या लग्नाला तीन वर्ष झाली, पण अजूनही घरात पाळणा हालत नाही. मग मला तिथे ठेवून काय करणार? काय करणार म्हणजे? अगं फक्त तीन वर्ष झाली हो. सासूबाईच्या म्हणण्याप्रमाणे वर्षभरात पाळणा हालायला पाहिजे. पण आमचं दोघांचं चांगलं बॉन्डिंग होतं म्हणून तेवढे दोन वर्ष टिकले मी. मग आता काय झालं? अगं दर महिन्याला दवाखान्यात जायचो, पण काही नाही, फक्त तपासण्या करायच्या आणि घरी यायचो. लग्नाच्या सहा महिन्यापासून हेच चालले होते. पण नाही राहत मला दिवस म्हणून सारखे टोमणे, सतत घाण बोलणे सासू चालू असायचं सासूबाईचं. मग मी एक दिवस म्हटलं, मला दुसऱ्या दवाखान्यात न्या. तेव्हा त्या म्हटल्या, दुसऱ्या दवाखान्यात जाऊन काय होणार आहे? मुलं वांडो वांझोटी कुठली, मला वंशाचा दिवा हवा आहे. मग ती तुझ्याकडून नाही तर अजून दुसऱ्या कुणाकडून? मग तू काहीच नाही बोलली का? आणि भाऊजी? अगं ते नसताना म्हातारीला जोर यायचा, त्यांच्यासमोर तर एकदम गाय. पण मी यावेळी त्यांना म्हटले, दुसऱ्या दवाखान्यात जाऊन कंटाळा आला होता मला दवाखान्यात जाऊन जाऊन. मग गेलात का नाही दुसऱ्या दवाखान्यात? अगं गेली ना, साधारण आठ दिवस आधी गेलो. दोघांची तपासणी केली तेव्हा कळालं माझ्यात दोष नाही, दोष त्यांच्यात आहे. हे ऐकून दोघांच्या पायाखालची जमीन सरकली. मग तू सांगितलं का त्यांना? प्राजक्ता, अगं तुला तर माहीत आहे ही कशी आहे. स्वतःला त्रास झाला तरीही सहन करेल, पण एक शब्द बोलणार नाही. रात्री जेवायला बसली तेव्हा परत सासूबाईंचं सुरू झालं.
मला तर बाई या घरात राहावे वाटत नाही. घर कसं खायला उठतं. मग मीही बोलले यावर, हो ना आई, मलाही वाटतं, पण आता काय करणार ना, तुम्हाला आजी होण्याचं सुख हे नाही देऊ शकत. एवढं बोलल्यावर सासूबाई भडकल्या आणि म्हणाल्या, जरा लाजबीज आहे की नाही? कसं बोलतेस तुझ्या नवऱ्याला नवऱ्याला तू काय थोबाड बघत बसला? तुझे काय हातात बांगड्या भरल्यात का? आणि हे ऐकल्यावर त्यांना खूप राग आला आणि त्यांनी मला मारलं. अर्थ पण एवढे पहिल्या दिवशी त्यांनी आणि दुसऱ्या दिवशी सासूबाईंनी. काय ही. आणि जेव्हा माझा नवरा घरी आला तेव्हा फक्त सांगितलं की मी त्यांच्याशी भांडले. मला फार राग आला या गोष्टीचा. मी उलटून बोलले, कुठे फेडणार हे पाप? सुनेशी असं वागता, बरं झालं देवाने तुम्हाला मुलगी नाही दिली. हे बोलल्यावर दोघे माझ्या अंगावर धावून आले, पण मी यावेळी सरळ हाती फोन घेतला आणि तडक बोलले, खबरदार कधी माझ्या अंगाला हात लावाल तर सरळ पोलिसांना बोलवेल. यावर दोघांनी मला म्हटलं, चल उचल बॅग आणि चालती हो घरातून. मग तू बॅग उचलली आणि निघून आलीस, बरोबर? हो, दुसऱ्या दुसरा पर्याय नव्हता माझ्याकडे. करू दे दुसरं लग्न त्यांना, मला नाही फरक पडणार. आता नको विचार करू अनु एवढा. अगं ही वेगळी निघून जाईल प्राजक्ता, ही वेळ निघून जाईल. मनावरचे घाव पण भरतील. पण तर मनावरचे घाव नाही नाही. मी ठरवलं आता नाही जायचं परत तिकडे. काहीही होऊ दे, माहेरी सपोर्ट नसला तरीही मी तिकडे जाणार नाही. बाळा बाळा असं कसं बोलतेस तू? अगं मी एकटी आहे म्हणून काय झालं, मी खंबीर आहे. अजून तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. अनुराधाने डोळे पुसले आणि हलकीशी स्माईल दिली. आता बरं वाटलं बघ मला, मन मोकळं झालं. तू जा माहेरी, मी त्रास दिला तुला? नाही ग, काही नाही, तू आराम कर, जास्त विचार करू नकोस, भेटू लवकरच. हो चल बाय. समाप्त. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असल्यास कमेंट्स करून प्रतिक्रिया नक्कीच कळवा. धन्यवाद.